नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत. तर आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, महत्त्वपूर्ण आहे. सप्ताहामधला सगळ्यात मोठा व महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे काय, तर येणारी दत्तजयंती. आता 4 डिसेंबर 2025 या दिवशी म्हणजे गुरुवारी आहे दत्तजयंती. आणि दत्तजयंती ही बघा गुरुवारी आलेली आहे. तर दत्तजयंती आपण घरच्या घरी कशा पद्धतीने आपण साजरी करायची आहे, स्वामींवर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर आपल्याला कसा अभिषेक करायचा आहे. आणि त्याच्यासोबतच बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता दत्तजयंतीला उपवास आपण करत असतो, तर महाराजांचा सुद्धा उपवास असतो. तर आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना नैवेद्य असा कोणता आपण दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दत्तजयंती नेमकी किती वाजता साजरी करायची आहे आणि त्याच्यासोबतच गुरुचरित्रामधला एक अध्याय त्या दिवशी तुम्ही नक्की कोणता वाचायचा आहे. तसेच या दिवशी दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, कुठले स्तोत्र मंत्र पठण करावेत, त्याशिवाय आपली दत्त जयंती पूर्ण होणार नाही, दत्त जन्मोत्सव पूर्ण होणार नाही. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणीही बघा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा शेवटपर्यंत. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण जाणून घेऊया. बघा 28 नोव्हेंबरपासून दत्तजयंती सप्ताह हा सुरू झालेला आहे. उद्यापन आपण दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबर रोजी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं दत्तजयंती आहे त्या दिवशी आपल्या सगळ्यांना उपवास करायचा असतो. दत्तजयंती सप्ताह जरी 28 नोव्हेंबर रोजी सुरू झाला असेल, पण आपण 4 डिसेंबरच्या अगोदर म्हणजेच दत्तजयंतीच्या अगोदर किंवा नंतर देखील गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करू शकता. तर एक दिवसीय, 3 दिवसांमध्ये, 5 दिवसांमध्ये किंवा साप्ताहिक पारायण आपण असं अवश्य करावं. साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात, पूजा मांडणी आपल्याला करायची असते. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. आता आपण पाहूया की बघा दत्तजयंतीची पूजा आपण कशी करावी. तर 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी साधारणतः तुम्हाला 8:30 वाजेनंतरच म्हणजे आपल्याला ही पूजा करायची असते. बघा सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. पाण्यामध्ये गोमूत्र हळद तुम्ही टाका. आणि कारण की बघा पौर्णिमा आहे, गुरुवारसुद्धा आहे. बघा तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही अवश्य घालावं, परिधान करावं. किंवा जर नसेलच पिवळा रंग तुमच्याकडे तर समजा दुसरे एखादे स्वच्छ वस्त्र तुम्ही असे परिधान करू शकता. आणि महिलांनी बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, मासिक पाळीमध्ये वापरलेले वस्त्र कोणतेही सेवा करताना वापरू नये, लक्षात घ्या. तसेच काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करायचे नसतात. त्यानंतर मेन दारामध्ये म्हणजे मुख्य दारामध्ये आपल्याला रांगोळी काढायची आहे, हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. आणि दत्तजयंती आपण साजरी करणार आहोत तर त्या दिवशी बघा सप्ताह म्हणजेच वाचन सांगता तशी होणारच असते. तर असे तुम्हाला उंबरठ्याला आपल्या हळदीचं लेपन करायचं आहे, परत धूप दीप तुम्हाला लावायचं आहे, हळदी कुंकू असं अर्पण करायचं आहे, असं आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुपाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. बघा पौर्णिमा आहे त्यामुळे या सेवा आपल्याला आवश्यक करायच्याच आहेत. त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीची देखील तुम्हाला त्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे, अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा झाल्यानंतर बघा या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे, त्यामुळे आपल्याला सकाळीच गॅस ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे, किचन वाटा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, गॅसची पूजा करायची आहे, तसेच अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. आणि आता त्यानंतर येतं ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं देवघर. तर देवांना उद्या म्हणजे पौर्णिमा आहे, तर आपल्याला आंघोळसुद्धा देवांना सगळ्या घालायची आहे, अभिषेक करायचा आहे सगळ्या देवी देवतांना. आणि बघा तुम्हाला सांगते, आता गुरुवारसुद्धा आहे, पौर्णिमासुद्धा आहे, तर आपल्याला अशा या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. त्याच्यासोबतच आता उद्या दुसरा गुरुवार आहे, महालक्ष्मी व्रत आहे आपलं, दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा, तर ती देखील पूजा आपल्याला करायची आहे, पूजा मांडणे. त्याच्यासोबतच आपल्याला पौर्णिमा आहे तर सत्यनारायणची पूजा देखील आपल्याला करायची आहे प्रदोष काळामध्येच, लक्षात घ्या. तर आपल्याला बऱ्याच उद्या सेवा असणार आहेत. आणि तसेच आपल्याला दत्तजयंती आहे, तर बघा दत्त महाराजांची, स्वामींची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता आपण पाहूया पूजा कशी करायची आहे. तर बघा आता या दिवशी सकाळी आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा आहे, उपवास आपल्याला धरायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठून वाचन आपण पूर्ण करून घेणार आहोत, कसलं गुरुचरित्राचं. त्याच्यानंतर आपल्याला दत्तजयंती ही साजरी करायची आहे. तर काय करायचं बघा, दत्त महाराजांना आणि आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर दत्ताच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला करायचं आहे, विसरू नका, कारण दत्तजयंती आहे. आणि ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं असेल, त्यांनी पूजा मांडणी केलेली असेल, अशा वेळेला दत्तजयंतीच्या पूजेसाठी आपल्याला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. मात्र ज्यांनी पारायण सुरू केलं नसेल अशांनी मात्र त्या ठिकाणी छोटीशी पूजा अवश्य मांडावी. आणि जर पूजा मांडण्यासाठी बघा जागा नसेल तर आपण दत्ताची मूर्ती किंवा दत्ताचा फोटो असेल यांचं पूजन करायचं आहे. अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्नान घातल्यानंतर देवघरामध्ये जरी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल. पूजा मांडणी एकदम साधी करायची आहे. चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र तुम्ही ठेवावं, शक्यतो पिवळं वस्त्र ठेवा तुम्ही. आणि ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर पूजा मांडणी तिथे आपल्याला करायची आहे. आणि पुरुषांनी जर ही पूजा करत असेल तर पुरुषांनी आपल्या कपाळी कुंकू लावायचा आहे, म्हणजे अष्टीगंध लावायचा आहे. आणि महिला असतील तर त्यांनी हळदी कुंकू असं लावायचं आहे. प्रथम शुद्ध तुपाचा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा असं अर्पण करायचं आहे, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर उपवासाचा व दत्तपूजेचा संकल्प करायचा आहे. सर्वप्रथम बघूया, आपण जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्तांची मूर्ती जर असेल तर आपण अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे. स्वामींना बघा श्री Swami Samarth, श्री Swami Samarth असे म्हणून तुम्ही या दिवशी विशिष्ट पद्धतीने मंत्रस्तोत्र पठण करून अभिषेक घालायचा आहे स्वामींच्या मूर्तीवर. तसंच दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा. तर अभिषेक आपण बघा कसं करत असतो, एखादं तामण घेतो, त्या तामणामध्ये आपण मूर्ती ठेवतो, नंतर आणि पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे स्वामींच्या मूर्तीवर आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर. तर पंचामृत आपण कसं तयार करायचं आहे तर बघा दही, दूध, परत त्याच्यामध्ये गुलाब पाणी, मध, साखर अशा पद्धतीने तुम्हाला पंचामृत तयार करून घ्यायचा आहे आणि अभिषेक हा करायचा आहे. आणि आता बघा, असे स्तोत्रमंत्र आपल्याला पठण करूनच अभिषेक हा करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्ही पाण्याने करायचा आहे, नंतर पंचामृताने करायचं आहे, परत तुम्हाला पाण्याने करायचं आहे. श्री Swami Samarth श्री Swami Samarth असं तुम्हाला बोलायचं आहे आणि करायचं आहे. आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक कसं करायचं आहे तर बघा असं करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या अशा मंत्राने तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. आणि पुरुष सूक्त तुम्हाला बोलायचं आहे, पवमान सूक्त तुम्हाला बोलायचं आहे, स्त्री सूक्त देखील तुम्हाला बोलायचं आहे. तर असं बोलून तुम्ही सुद्धा अभिषेक घालू शकता. तर असं तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा फक्त तुम्ही पाण्याने करू शकता किंवा तुम्ही फक्त दुधाने सुद्धा करू शकता. अतिशय साधी सोपी पद्धत आहे अभिषेक करण्याची. तर असा अभिषेक करायचाच आहे आणि हे अभिषेकाचे तीर्थ असणार आहे. तर हे सगळ्यांनी घरातल्यांनी प्यायचं आहे, प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि अभिषेक केल्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे तुम्हाला बाहेर काढायची आहे, स्वच्छ त्यांना एका टॉवेलमध्ये एका कपड्यामध्ये तुम्हाला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. त्यांना त्यांची स्थापना करायची आहे दत्त महाराजांच्या मूर्तीला, स्वामी महाराजांच्या मूर्तीला. आणि त्यांना अष्टीगंध वगैरे लावायचा आहे. त्यांना हिना तर अतिशय प्रिय आहे, हिना तर तुम्ही त्यांना लावायचं आहे. आणि तुम्हाला फुलं वगैरे हार वगैरे असं अर्पण करायचं आहे, त्यांना वस्त्र वगैरे तुम्हाला घालायचं आहे. म्हणजे आपण जशी पूजा करतो नेहमीप्रमाणे तसंच तुम्हाला करायचं आहे. तर चाफ्याची फुलं आणि जर असली तर अतिशय महत्त्वाची. बघा, चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, तर ही सुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायची. आणि जर नसेलच फुलं तर काही हरकत नाही, तुम्ही दुसरीसुद्धा पिवळी फुलं असतील तीसुद्धा तुम्ही अर्पण केली तरी चालणार आहे. तर हे सर्व करत असताना अगोदर बघा धूप दीप तुम्हाला असं चालू असला पाहिजे. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि आपल्या मनातील मनात नामस्मरण हे चालू ठेवायचं आहे. आता दत्त महाराजांच्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला असंच करायचं आहे. म्हणजे स्वामी महाराजांच्या मूर्तीला तुम्ही जे काही करणार आहात तसंच सेम दत्त महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला सगळं काही करायचं आहे. आणि समजा तुमच्याकडे मूर्ती नसेल, फक्त फोटो असेल स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा, तर त्या फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यांना देखील अत्तर, फुले, गंध अर्पण करायचं आहे सगळं काही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. आता या दिवशी आपल्याला माहीत आहे की दत्त जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो, म्हणून आपण या दिवशी उपवासाचे पदार्थ नैवेद्य म्हणून स्वामींना किंवा दत्त महाराजांना तुम्ही दाखवू शकता. आणि त्यानंतर लगेच तुम्हाला आरती करायची आहे का, तर नाही. बघा, आरती लगेच करायची नाही, कारण 4 डिसेंबर 2025ला बघा दुपारी 12:39 आपल्याला गुरुदेव दत्ताचा जन्म साजरा करायचा आहे. दत्त जन्म कसा साजरा करायचा आहे, तर आपल्याला गुरुदेव दत्तांच्या जन्माची कथा श्रवण करायची असते किंवा वाचायची असते. गुरुचरित्रामध्ये बघा पारायण आपण करत असाल किंवा नसाल, आपण काय करायचं, दुपारी बरोबर 12:15 किंवा 12:30 वाजता गुरुचरित्रामधला चौथ्या अध्यायाचे आपण वाचन करायचे आहे. 1 ते 42 ओवीपर्यंत वाचन करावं आणि 42 ओवींमध्ये बघा दत्तजन्म होतो तोपर्यंत, म्हणजेच 42 ओवींपर्यंत वाचायचं आहे. त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला 3 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे दत्तजन्म झाला अशा पद्धतीने गुरुदेव दत्तांचा जय जयकार केल्यानंतर उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. तर सर्वात प्रथम आपण गणपतीची आरती करायची आहे, नंतर देवीची करायची, दत्त महाराजांची करायची, स्वामी महाराजांची करायची आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणायची. त्यानंतर प्रसादाचा आपण सगळ्यांना वाटप करायचं आहे. असं दत्तजन्मांची कथा म्हणजेच गुरुचरित्रामधला चौथ्या अध्यायाचं आपण जे वाचन केलेलं असतं 42 ओवीपर्यंत आपण वाचलेलं असतं ते पुढील ओव्या वाचूनच ते अध्याय पूर्ण करायचं. त्यानंतर दत्तजन्माचा पाळणा पठण करावा. तर अशा पद्धतीने आपण विधिवत आपण 4 डिसेंबर रोजी दत्तजन्म साजरा करायचा आहे. आणि या दिवशी काही आध्यात्मिक सेवा आपण अवश्य कराव्यात, ज्यामध्ये प्रामुख्याने गुरुचरित्रामधील 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय आपण वाचावा किंवा ऐकावा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 40वा अध्यायाचे पठण करा. स्वामी चरित्राचं सुद्धा आपल्याला संपूर्ण एक पारायण करायचं आहे, जमलं तर तुम्ही अवश्य करावं. त्यानंतर श्री Swami Samarth हा षडाक्षरी मंत्र आपल्याला एक माळ म्हणायचा आहे किंवा तुम्ही 11 माळीसुद्धा जपू शकता तुमच्या याच्यानुसार. किंवा बघा ओम द्राम चिरंजीविनी नमः या मंत्राने सुद्धा एक माळ आपण पठण करू शकतो. दत्त बावन्नी किंवा कुठलाही दत्तस्तोत्र असेल किंवा घोर कष्टधोरण स्तोत्र असेल तर आपण हे वाचू शकता. यातील जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा आपण करायच्या आहेत. कारण की बघा आता मार्गशीर्ष गुरुवार आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला सेवा असणार आहे, पौर्णिमेची सुद्धा असणार आहे, सत्यनारायण आपल्याला व्रत करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे त्याचंसुद्धा असणार आहे. म्हणजे बऱ्याच अशा सेवा आपल्याला या दिवशी असणार आहे. तर दत्तजयंतीच्या दिवशी पूजा तशीच ठेवायची आहे. जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल, त्यासाठी पूजा मांडलेली नसेल तर आपण ही पूजा आहे हीच दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू अक्षता वाहून विसर्जन करायची. मात्र जर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल आणि आपण पारायण जर उशिरा सुरू केलं किंवा तुम्ही दत्तजयंतीच्या अगोदर म्हणजे 1-2 दिवस अगोदर सुरू केलं असेल किंवा दत्तजयंतीच्या दिवशी सुरू केलं असेल, आपलं पारायण दत्तजयंतीच्या दिवशी संपणार नसेल तर अशा वेळेला ही पूजा आपण पारायण होईपर्यंत तशीच ठेवावी आणि पारायणाच्या पूजेमध्येच आपण दत्त भगवान किंवा स्वामींची मूर्ती स्नान अभिषेक घालून ठेवणार आहोत. तसेच गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर, आपलं उद्यापन झाल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण जी पूजा असते गुरुचरित्र पारायणाची आपण ती हलवत असतो, त्यावेळेला आपण पूजा हलवावी. आणि जर आपण पारायण करत नसाल, आपण फक्त दत्तजयंतीची पूजा मांडलेली असेल तर आपण 5 डिसेंबरला रोजी सकाळी ही पूजा हलवली तरी चालेल. पूजेवरती हळदी कुंकू अक्षता फुलं असे अर्पण करायचे आहे. गुरुदेव दत्तांचे स्मरण करायचं आहे. पूजा हलवली तरी तुम्ही चालेल. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, अक्षता वाहून पूजा हलवायची. तर अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने यावर्षी दत्तजयंतीची पूजा आपण अवश्य करावीत आणि सेवा सगळ्या अवश्य कराव्यात.
तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.